त्या मुलाला हातात धरून मी धक्क्याने उभी होते, जणू त्या मुलाच्या डोक्यावर शिंगं उगवली आहेत. मुलाला माझ्या स्वाधीन केल्यानंतर तिचा मृत्यू झाला होता. माझ्या डोळ्यात हजारो प्रश्न होते, ज्यांच्या उत्तराऐवजी तिचा निर्जीव देह माझ्यासमोर पडला होता. अचानक त्या मुलाची आई झाल्याचा आनंद मानावा की आश्चर्य वाटावे की काळजी करावी हेच मला समजत नव्हते. अचानक माझ्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या आणि ती माझ्या मांडीवर बसून रडत होती आणि मी आनंदी होण्याऐवजी आश्चर्य, काळजी आणि धक्का बसून उभी होते. मी त्या मुलाची आई तर होते, पण माझ्या मनात एकच प्रश्न वारंवार घुमत होता, त्या मुलाचा बाप कोण? ते एक अतिशय गोंडस लहान गोरी त्वचा असलेले बाळ होते, जे माझ्या मांडीवर हसत होते आणि माझ्या निर्जन हृदयात आणि उजाड गर्भात थंड उसासे जमा होऊ लागले होते. माझी इच्छा आहे की काश हे मूल माझेच असते. ही कसली इच्छा होती जी आता सत्यामध्ये बदलत आहे. माझ्या लग्नाला सात वर्ष झाली होती, पण देवाने मला मूल दिले नव्हते. माझी झोळी खाली होती. माझे अंगण सुनसान होते. ते पाहून मन नाराज व्हायचे. माझी मैत्रीण कोमलने माझ्या डोळ्यात ही अतृप्त इच्छा पाहिली तेव्हा ती म्हणाली, नैना, काळजी करू नकोस. माझ्याकडे बघ. पाच वर्षांनी देवाने मला मुलाचा आशीर्वाद दिला आहे. देवाने मला माझ्या संयमाचे फळ पाच वर्षांनी दिले, कारण मी देवाची खऱ्या मनाने प्रार्थना केली होती. आणि पहा, देवाची कृपा अशी झाली आहे की माझ्या अंगणात आनंदाचा वर्षाव झाला आहे. आणि नैना पहा, तुझी ओटीही आनंदाने भरेल. तू फक्त एकदा त्या साध्वीकडे श्रद्धेने आणि विश्वासाने जा. मी सुद्धा त्या साध्वीने दिलेले पाणी नऊ महिने प्यायले आणि बघ, संपूर्ण नऊ महिन्यांनी मी एका मुलाला जन्म दिला आणि देवाच्या कृपेने माझा मुलगा एक वर्षाचा होणार आहे. ती साध्वी काहीही सांगेल ते विश्वासाने कर. तुझ्या विश्वासाला डगमगू देऊ नको, कारण सारा खेळ भरवशाचा आहे. मी तिच्याकडे अविश्वासू नजरेने बघत होते. हो, हा सगळा विश्वासाचा खेळ आहे आणि हा विश्वासच मला मिळाला नाही. मला कळत नाही का मला माझ्याच प्रार्थना मान्य न झाल्याबद्दल शंका येऊ लागली आणि मग कोमल मला दुसऱ्याच्या प्रार्थनांच्या सावलीत पाठवत होती. माझ्या खऱ्या मनापासून आलेली प्रार्थना जर पूर्ण झाली नाही तर माझ्यासाठी इतर कोणाची प्रार्थना कशी पूर्ण होणार? माझा सात वर्षांचा प्रश्न क्षणार्धात कसा सुटेल? हे शक्य नव्हते आणि ही शंका मला कोणाच्याही दारात जाऊ देत नव्हती. कोमलनेही माझे डोळे वाचले असावेत. नैना एक थंड उसासा टाकत म्हणाली, हे तुझ्या नियंत्रणात नाही. जर तुझ्या हृदयात विश्वास नसेल तर तुला खाक मूल जन्माला येईल. म्हणून मी तुला कोणताही सल्ला देत नाही. तुला समजावून काही उपयोग नाही. पण पाणी डोक्यावरून गेल्यावर तुला समजेल आणि तुझ्या हातात काहीच उरणार नाही याची मला खात्री आहे. मी कोमलकडे आश्चर्याने बघू लागले, जणू तिच्या बोलण्याचा अर्थ मला कळला नाही. माझ्या डोळ्यात वाचत असलेल्या प्रश्नावर ती म्हणाली, नैना, पुरुषाला फक्त स्त्रीच पूर्ण करते, पण स्त्री ही पूर्ण तेव्हाच होते जेव्हा ती आई बनते. आणि आता तूच विचार कर की अपूर्ण स्त्री पुरुषाला कशी पूर्ण करेल? रितेश तुझी किती दिवस वाट पाहणार? एक ना एक दिवस तो तुझ्या डोक्यावर सवतन आणेल आणि तू बघतच राहशील. कोमलचे असे धोकादायक विधान ऐकून मन अस्वस्थ झाले होते, पण माझा रितेशवर विश्वास होता.
तो माझ्यासोबत हा गुन्हा करणार नाही. ती म्हणाली, नैना, तू वेडी आहेस. ज्या गोष्टीवर तुला संशय असायला हवा त्या गोष्टीवर तुझा विश्वास आहे आणि ज्या गोष्टीवर तुझा विश्वास असायला हवा त्या गोष्टीवर तू संशय घेत आहेस. तू पण ना वेडी आहेस पूर्ण. स्त्रीच्या बाबतीत पुरुषावर विश्वास ठेवणे म्हणजे बुटाने डोक्यावर मारण्यासारखे आहे. माणसाचा स्वभाव फुलपाखरासारखा असतो. तो फुलाच्या अमृतावर कधीच टिकत नाही. तो इकडे तिकडे घिरट्या घालत राहतो. वर त्याला तू मूल देऊ शकत नाही असा बहाणाही आहे बघ. कधीतरी तो तुझ्या डोक्यावर बॉम्ब टाकेल. कोमल एवढ्या विश्वासाने बोलत होती जणू तिने एखाद्या पुरुषाच्या स्वभावावर पीएच डी केली आहे आणि मी वाईट तोंड करून निघून आले. रितेश माझ्यावर खूप प्रेम करतो आणि माझ्याशी तो हे करू शकत नाही आणि तरीही ज्या गोष्टीवर माझे नियंत्रण नाही अशा गोष्टीसाठी मला शिक्षा का दिली जाईल? परंतु कोमलने कदाचित सत्य सांगितले होते की तिने पुरुषाच्या स्वभावावर पीएच डी केली आहे आणि मी अनाडी आहे. माझ्या नाकाखाली कोणता खेळ खेळला जात होता हे मला माहीत नव्हते. रात्रीचा चहा तयार करून मी रूममध्ये प्रवेश करताच मला आतून रितेशचे हास्य ऐकू आले. मी ताबडतोब तिथे उभी राहिले आणि तो कोणाशी बोलतोय हे ऐकू लागले आणि माझ्या कानांनी जे सांगितले ते ऐकून माझ्या हातातील चहाचा ट्रे थरथरू लागला. तो फोनवर कोणाशी तरी खूप रोमॅन्टिक पद्धतीने बोलत होता. म्हणाला, डार्लिंग, मी वचन देतो की मी उद्या तुला भेटायला नक्की येईल. तुझ्याविना मी स्वतः उदास झालो आहे. मला वाटले की कदाचित कोमलने रितेशच्या चारित्र्यावर संशय घेतला, त्यामुळे कदाचित मी प्रत्येक गोष्टीला चुकीचा रंग देत आहे. कदाचित तो त्याच्या सहकाऱ्याशी बोलत असावा. तो अनेकदा त्याच्या मित्रांना जान बोलायचा, पण त्याने माझ्या मनात संशयाचे बीज पेरले होते. मी खोलीत प्रवेश केला तेव्हा त्याने फोन बंद केला होता. तो खूप गंभीरपणे बसला होता. आता तो अनेकदा माझ्या उपस्थितीत गंभीर झाला होता. पूर्वीप्रमाणे तो प्रत्येक गोष्टीवर चर्चा करत नव्हता किंवा विनोद करण्यासारखे आता काही राहिलेही नव्हते. यापूर्वी माझ्यावर वेडेपणाने प्रेम करणारा रितेश पूर्णपणे गायब झाला होता. कदाचित एखाद्या पुरुषाची बायको देखील त्याला लग्नापूर्वी किंवा लग्नाच्या नवीन दिवसात जसे आकर्षित करते तसे एक वर्षानंतर त्याला आकर्षित करत नाही. पुढे मुलांमुळे त्याला त्याच्या पत्नीसोबत राहावे लागते. परंतु आमच्या बाबतीत मुले देखील आम्हाला एकत्र जोडण्यासाठी नाहीत. मी निराश होऊन विचार करू लागले. मी म्हणाले, रितेश एक नवीन डॉक्टर आहे. त्याचे जवळच क्लिनिक आहे. असं ऐकले आहे की वंध्यत्व असलेल्या स्त्रियांना देखील त्याच्या औषधाने मुले होऊ शकतात. तो चहा पित होता. माझे हे ऐकून त्याने एक थंड सुस्कारा सोडला जो थेट माझ्या हृदयात गेला. रितेश म्हणाला की आठ वर्षात आपण एकही डॉक्टर सोडला नाही. त्या डॉक्टरांकडे कोणता मंत्र आहे ज्यामुळे तू प्रेग्नेंट होशील? त्याची बोलण्याची पद्धत कडवट नव्हती, पण त्याच्या बोलण्याने मला दुखावले. कदाचित मूल न झाल्यामुळे आमच्या नात्याला तडा गेला असावा आणि या नात्याला आता तडा जाऊ लागला होता. खूप उशीर होण्याआधी आणि माझ्या प्रयत्नातून आणि प्रेमाने निर्माण झालेला हा बंध दुःखाच्या कचऱ्यात फेकला जाण्याआधी मला माझे हातपाय हलवावे लागणार होते. मला एक शेवटचा प्रयत्न करायचा होता. कोमलने सांगितलेल्या साध्वी बाईकडे मला जायचे होते. पण हा प्रयत्न मला कोणत्या वेदनेच्या दलदलीत ढकलणार होता हे मला माहीत नव्हते. मी पुन्हा पुन्हा बोटे मोडत बसले होते. माझ्यात काही चूक आहे का? सायरन वाजत होता. जेव्हा आपली सद्विवेक बुद्धी आपल्याविरुद्ध बंड करते तेव्हा हा आतून उठणारा आवाज असतो. पण मी माझ्या सद्विवेक बुद्धीकडे दुर्लक्ष करून साध्वीच्या आश्रमाबाहेर एका वटवृक्षाच्या दाट सावलीत बसले होते.
ती सावली खूप मस्त होती. कोमल मला तिथे घेऊन आली होती. ती स्वतः डोळे मिटून हात जोडून बसली होती, जणू काही ही जागा तिच्यासाठी पवित्र आहे. इथूनच तिला तिच्या आयुष्याचा दिलासा मिळाला होता आणि ती या जागेचे मनापासून आभार मानत होती. मी वारंवार मोठ्या चादरने स्वतःला झाकून घेत होते, जणू कोणी इथे मला पाहिलं तर ते काय म्हणतील की नैना आणि इथे? इतक्यात ती साध्वी दुरून येताना दिसली. दुरून पाहिल्यावर तिचे रूप असे होते की जणू तिने इतके दिवस आंघोळ केलीच नाही. जुने फाटलेले कपडे आणि त्यावर साचलेली घाण मला दुरूनच दिसत होती आणि ती समोर आल्यावर एक उग्र वास माझ्या नाकाला लागला. मी पटकन माझ्या चादरीने नाक झाकले. ती साधारणतः वीस पस्तीस वयोगटातील स्त्री होती, पण तिने पन्नास साठ वयोगटातील असल्यासारखे तिचे स्वरूप निर्माण केले होते. तिचे केस पांढरे झाल्यासारखे दिसत होते. तिच्या चेहऱ्यावर सुरकुत्या नसल्यामुळे ती तरुण दिसत होती. पण ती इतकी घाणेरडी होती की तिचा चेहरा सुंदर आहे की कुरूप आहे याचा अंदाज लावणे कठीण होते. तिच्या हातात जाड मणी असलेली जपमाळ होती. कोमल ती येताच हात जोडून उभी राहिली आणि पटकन त्या महिलेच्या पायाला स्पर्श करून आशीर्वाद घेतले. मलाही माझ्या मुलांसाठी हे सगळं करावं लागलं. मी अजून ठरवू शकले नव्हते, पण तिने माझी अडचण कमी केली आणि मला या झाडाखाली बांधलेल्या व्यासपीठावर बसण्याचा इशारा केला. कोमलही तिथेच बसली, पण कोमल काही बोलायच्या आधीच ती म्हणाली, तुझे नाव नैना आहे आणि मूल होण्याच्या इच्छेने तुला इथे आणले आहे. जा आणि आनंदी राहा. तुझ्यासाठी आनंदाचा संदेश येणार आहे. फक्त थांब आणि चमत्कार कसा होतो ते पहा. तुझ्या अस्वस्थ हृदयावर किती आनंदाचा वर्षाव होईल, कारण तू माझ्याकडे आली आहेस आणि इथे कोणीही रिकाम्या हाताने जात नाही. तिच्या शेवटच्या विधानाने मला इतके वाईट वाटले, कारण रिकाम्या हाताने पाठवणारी ती कोण आहे असा विचार करून मी अचानक तिथून उठले. सर्व जग चालवणारा एकमेव देव आहे, आपल्यासारखी माणसं नाही. कोमल पुढे होऊन माझ्याकडे बघू लागली. मग तिने साध्वीला सांगितले की नैना विश्वासाच्या बाबतीत थोडी कच्ची आहे, पण मला खात्री आहे की तिची ओटी इथून भरल्यावर तिलाही विश्वास बसेल की तुम्ही किती पोहोचलेली साध्वी आहात आणि देवाने तुमच्या हातात काय चमत्कार दिला आहे. ती भिकाऱ्यासारखी बाई मंद हसली आणि काहीतरी बडबडत होती आणि माझ्यावर उडवले. मला पटकन तिथून निघून जायचे होते, कारण मी चुकीच्या ठिकाणी आले असे वाटले. माझी सद्विवेक बुद्धी मला सांगत होती की इथून निघून जा आणि जा तुझ्या देवाकडे माग, ज्याच्याकडून मागण्यासाठी तुला इतर कोणाकडे जाण्याची गरज नाही. जे मनात येते ते थेट तो ऐकून घेतो. मग तू इथे काय करायला आली आहेस? पण तेवढ्यात अचानक माझ्या आतून आवाज आला. गेली सात वर्षे मी देवाकडेच मागत आहे. कदाचित देवानेच मला या बाईकडे पाठवले असेल. तिने ते माझ्यासाठी मागावे म्हणून पाठवले आहे, कारण काही लोकांच्या प्रार्थनांचा खूप परिणाम होतो. त्यांची प्रार्थना लवकरच ऐकली जाते. कदाचित मी काही पाप केले असेल आणि देव माझ्यावर रागावला असेल, म्हणूनच तो माझे ऐकत नाही. माझ्या आत एक युद्ध चालू होते आणि मला वाटले की माझ्या अंतरात्म्याचा आवाज अचानक मेला आहे. मग मी तिथेच बसले. कोमल माझ्याजवळ अशी निवांतपणे बसली होती, कारण कदाचित तिचे ऐकून मी इथून पळून जाईन असे तिला वाटले, कारण माझा जादूटोण्यावर फारसा विश्वास नव्हता. पण रितेशच्या वागण्याने मला खूप वाईट वाटले होते. मी इतकी अस्वस्थ होते की मला इथे येण्याशिवाय दुसरा पर्याय सापडत नव्हता. तिने मला एक धागा दिला होता आणि सांगितले की हा सतत तुझ्याजवळ ठेव, पूर्ण नऊ महिने, मग पहा कसा चमत्कार होईल.
थरथरत्या हातांनी मी धागा धरला, कारण जेव्हा मी आधीच निर्णय घेतला होता तेव्हा मला हिचकी कशाला हवी होती? आणि तरीही तो देवाच्या नावाचा धागा होता, त्यामुळे त्यात चूक काय होती? माझ्या सद्विवेक बुद्धीला मी वारंवार थोपटत होते आणि झोपायला लावत होते. लहानपणापासूनच मी माझ्या देवाशी थेट व्यवहार करायचे, पण आज मला हे सर्व माझ्या मुलासाठी करावे लागले. परत आल्यावर मी कोमलला त्या भिकारीणबद्दल विचारायला सुरुवात केली की ती किती दिवसांपासून इथे होती आणि ती कुठून आली होती, कारण मी तिला इथे पाहिलं नव्हते, कारण अशा ठिकाणी कधी येण्याची गरजच नव्हती. आणि कोमल पुन्हा सांगू लागली, कारण तो तिचा आवडता विषय होता. ती तिच्याबद्दल इतक्या भक्तीने बोलायची की मी तिला काहीच बोलू शकत नव्हते. कोमल म्हणू लागली की हिला भिकारीण म्हणू नको, ती खूप प्रगत साध्वी आहे, तिचा देवाशी थेट संबंध आहे, सर्व प्रार्थना मान्य होतात, बघ तुझीही ओटी लवकरच भरेल. मी म्हणाले, ते सर्व ठीक आहे, पण या बाईला अंघोळ करायला वेळ नाही का? जेव्हा मी पहिल्यांदा माझ्या भावना व्यक्त केल्या तेव्हा कोमलला खूप राग आला. ती माझ्याकडे बघू लागली. ती म्हणाली की तुला इथून काही हवे असेल तर त्यासाठी तुझ्या हृदयात असलेली सर्व हीन भावना काढून टाक, नाहीतर तुला काहीच मिळणार नाही. अगं तुझा यावर तर विश्वास आहे ना की काही लोक देवाला खूप प्रिय असतात आणि देव कधीही त्यांच्या प्रार्थना रद्द करत नाही. तेव्हा समजून घे की ही साध्वीसुद्धा भगवंतांचे लाडके व्यक्तिमत्व आहे आणि देव कधीही तिच्या प्रार्थनेकडे दुर्लक्ष करत नाही. त्या साध्वीच्या चेहऱ्यावर आणि रूपावर जाऊ नको, तिच्या हृदयाच्या मागे जा. तिचे हृदय अगदी खरे आहे. अरे तिला तू न सांगता तुझ्या नावाने तिने तुला हाक मारल्याचे तू ऐकले नाही का? जरी मी तिला तुझे नाव देखील सांगितले नाही, हा देखील एक मोठा चमत्कार आहे. आणि ती कुठून आली आहे हे मला माहीत नाही, कारण अशा लोकांना जागा नसते आणि ती येथून कधी निघून जाईल हेही माहीत नाही. फक्त आपल्या कामावर, आपल्या उद्देशावर लक्ष केंद्रित कर. तिच्या देखाव्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तिने दिलेला धागा अगदी जपून ठेव. त्या निमित्ताने मला दिलेला धागा मी आणखी घट्ट मुठीत दाबून धरला. मला आता कशाचाही विचार करायचा नव्हता, कारण रितेशचे कटू वागणे माझ्या आत पुन्हा पुन्हा फिरत होते आणि मला त्याला कोणत्याही किमतीत गमवायचे नव्हते. मला त्या भिकारिणीकडे जाऊन जवळजवळ एक महिना झाला होता आणि मी सतत तिने दिलेले जादूचे पाणी पित होते. एक दिवसही चुकला नाही. आता रितेशचे माझ्याबद्दलचे वागणे पूर्णपणे बदलले होते. त्याने माझी काळजी घेणे सुरू केले होते. जणू काही त्याच्या अचानक झालेल्या बदलामागे काहीतरी मोठे रहस्य आहे जे मला माहीत नव्हते. कदाचित हा त्या प्रार्थनेचा प्रभाव असेल किंवा काही चमत्कार असेल. माझ्या मनात आनंद वाटत होता, कारण आमच्या लग्नाला सात वर्ष झाली होती आणि आमच्या लग्नाच्या सुरुवातीच्या काळात रितेश माझ्यासोबत खूप चांगला होता. तो माझ्याशी प्रत्येक गोष्ट शेअर करायचा. तो मला त्याच्या ऑफिसबद्दल सर्व काही सांगत असे. पण गेल्या दोन तीन वर्षात त्याचे माझ्याबद्दलचे वागणे बदलले होते आणि आता अचानक रितेश पुन्हा तसा बनला होता जसा मी त्याने व्हायला हवे होते. मला त्याला पाहायचे होते. या आनंदासाठी मी देवाचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच होते. आणि माझ्या आत जी भीती होती ती आता मरायला लागली होती. पण आजपर्यंत मला काही आशा दिसत नव्हती. मी दर महिन्याला डॉक्टरांकडे तपासणीसाठी जायचे, पण माझ्या प्रेग्नेंट असण्याची फारशी शक्यता नव्हती. आणि जेव्हा मी त्या भिकारीणकडे जायचे तेव्हा ती माझ्याकडे पाहून हसायची आणि म्हणायची, नऊ महिने थांब आणि मग बघ तुला कसे मूल मिळेल. तिचे बोलणे खूप गूढ होते आणि ते ऐकून मला अचानक अस्वस्थ वाटू लागत होते. मी गरोदर नसताना नऊ महिन्यांनी मुलाला जन्म कसा देऊ शकते? मी घरी जाऊन रितेशची बदललेली वागणूक पाहायची तर मला पुन्हा आराम वाटायचा. मी जेव्हा कधी कोमलकडे जायचे तेव्हा आता ती कुठल्या तरी खोल विचारात बुडलेली दिसायची. असे दिसायचे की ती आतून खूप त्रासलेली आहे.
मी तिला बोलले की कोमल, काय प्रकरण आहे ते सांग. तू ठीक आहेस ना? तू काय विचार करत आहेस? ती बोलली, नाही, काही विशेष नाही. त्या साध्वीजींची प्रकृती आजकाल खराब असते. तिच्याकडे जाणाऱ्या अनेक महिलांकडून मी ऐकले आहे की त्यांनी तिच्याकडे जाणेही बंद केले आहे. तिची स्वतःची एवढी वाईट अवस्था आहे, मग ती आपले काम काय करेल? मी म्हणाले, बरं, आजकाल तुझा तिच्यावरचा विश्वासही का डगमगला आहे? कारण मी असे बोलले असते तर तू माझ्याकडे काटेरी नजरेने पाहिले असतेस. तिने दिलेल्या आशीर्वादामुळे माझ्या घरात आनंदाचे आगमन झाल्याचे कोमलने सांगितले. मला तिच्यावर शंका नाही, तर या भागातील महिलांच्या बोलण्यावर आहे. आजपर्यंत त्यांना तिचा काही फायदा झाला नाही असे त्या महिला म्हणतात, म्हणून मी अस्वस्थ झाले. त्या बायकांचं एवढं टेन्शन का घेते असं विचारत मी हसायला लागले. आजकाल मला कळत नाही की रितेशचे वागणे माझ्यापासून इतके का बदलले आहे. कदाचित हा त्यात साध्वीजींचा प्रभाव असेल किंवा हे असे घडले याचे मला स्वतःला आश्चर्य वाटते. कोमल म्हणाली, हे बघ, मी तुला सांगितलेच होते ना की ती खूप पोचलेली स्त्री आहे. तिच्या प्रार्थनेचा खूप परिणाम होतो. मला विनाकारण काळजी होत होती, पण आता तू मला आनंदित केलेस. माझा विश्वास पुन्हा दृढ झाला आहे. मी कोमलला काहीच उत्तर देऊ शकले नाही, कारण माझ्याकडे काहीच उत्तर नव्हते. पण या खेळामागे काय षडयंत्र आहे हे जर मला कळाले असते तर कदाचित मी माझ्या पायावर उभी राहू शकले नसते की हे खूप मोठे षडयंत्र आहे. मला त्या बाईकडे जाऊन जवळपास पाच महिने झाले होते आणि या पाच महिन्यात रितेश माझ्याशी कधीच रागाने बोलला नव्हता. रितेशने देखील मला विचारले होते की मी या दिवसात कुठे जात असते. तेव्हा मी त्याला सांगितले की मी एका साध्वीजीकडे जाते. ती खूप कुशल साध्वी आहेत. मी तिच्याकडे जाते. कोमल मला घेऊन जाते. कोमल म्हणते की या साध्वीच्या आशीर्वादाने तुम्हाला नक्कीच मूल होईल. पण मला कळत नाही का ती बाई साध्वीसारखी कमी आणि भिकारिणीसारखी जास्त वाटते. एवढी घाणेरडी, इतकी दुर्गंधी, तिच्याजवळ बसणेही कठीण झाले आहे. माझ्या विधानावर रितेशने आश्चर्याने माझ्याकडे पाहिले. तो म्हणाला, हे चुकीचे आहे नैना. तू जर देवाच्या खास भक्ताकडे गेलीस तर पूर्ण श्रद्धेने जा. संपूर्ण खेळ विश्वासावर अवलंबून आहे. यावेळी मी त्या साध्वीकडे गेले तेव्हा ती मृतदेहासारखी पडली होती. मी खूप दिवसांनी तिच्याकडे गेले. ती माझ्याकडे बघून हसायला लागली. यावेळी कोमल माझ्यासोबत गेली नव्हती. मी तिला आधार देऊन उठवून बसवले तेव्हा अचानक मला धक्काच बसला, कारण तिच्या शरीरात काही बदल झाले होते. तिचे पोट वाढले होते, म्हणजेच ती गरोदर होती. हे कसे शक्य होते? कदाचित मी गैरसमजाचा बळी होते, पण नाही, मी चुकीची असू शकत नाही. तिची स्थिती ओरडून ओरडून मला तिच्याबद्दल सांगत होती. तिचे लग्न झाले आहे का? जर असेल तर तिचा नवरा कुठे आहे? आणि नाही तर हे मूल कसे? देवा, मी कुठे येऊन फसले आहे? मला पाहून ती बाई आश्चर्यचकित झाली. लवकरच हे रहस्यही तुझ्या समोर येईल. काळजी करू नको, फक्त विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात एक मोठा चमत्कार घडणार आहे. मी म्हणाले, तुम्ही किती दिवसांपासून या आजारावर उपचार करत आहात? आता जवळपास सात महिने झाले आहेत, पण मला कोणतीही आशा दिसत नाही. ती म्हणाली, तुझा विश्वास डगमळू देऊ नकोस. लवकरच तुझ्या मांडीवर एक सुंदर बाळ येईल, जो फक्त तुझाच असेल. आता तिच्या या गूढ गोष्टी मला घाबरवायला लागल्या होत्या. मी लवकरच घरी परतले. माझे हृदय जोरात धडधडत होते. ती गरोदर आहे की नाही हे मी तिला विचारायला हवे होते, पण मला खात्री होती की ती आहे. पण तिचा नवरा कुठे होता?
हा असा कोणता प्रश्न होता ज्याने मला त्रास दिला आणि मला त्याचे उत्तर मिळाले असते तर कदाचित मी जमिनीवर पडले असते. आता त्या बाईबद्दल मी वस्तीतल्या बायकांकडून वेगवेगळ्या गोष्टी ऐकल्या होत्या. त्या महिला तिच्यावर आरोप करत होत्या. तिच्यावरील असे घाणेरडे आरोप ऐकून मीही कान झाकले होते की माझेही लाजेने पाणी पाणी झाले होते. कोमलसुद्धा या सर्व परिस्थितीने पूर्णपणे घाबरली होती आणि माझा जणू विश्वासच बसत नव्हता. माझ्यावर उपचार करताना ती स्वतःहून प्रेग्नंट झाली हे सत्य मान्य करायला माझे मन मानत नव्हते. मी प्रेग्नंट असायला हवे होते, पण आता मी तिच्याकडे जाणे कमी केले होते. कारण काहीही असले तरी मला त्या मुलाच्या वडिलांचा शोध लागेपर्यंत आणि तो कायदेशीर आहे की नाही हे कळेपर्यंत मला तिचा तिरस्कार वाटत होता. मग मी तिच्याकडून उपचार कसे करू शकेन? आता मी तिने दिलेले पाणी आणि तिने दिलेला धागा माझ्याकडे ठेवणे बंद केले होते. तिने सांगितलेले काम मी करावे हे माझ्या मनाला पटत नव्हते. काही लोक म्हणत होते की माहीत नाही ती कोणाचे अवैध मूल तिच्या पोटात घेऊन आहे. काही म्हणत होते की ती रात्री कोणासोबत तरी झोपली आहे हे तिलाच माहीत नाही आणि कोणाचे पाप ती आपल्या गर्भात वाहून घेत आहे. दुसऱ्यांच्या गर्भधारणेच्या प्रक्रियेत ती स्वतः तिच्या पोटात एक अवैध मूल घेऊन आहे. आणि मग ती तिच्या कानाला स्पर्श करू लागली. जे काही होते ते खूप त्रासदायक होते. मग एके दिवशी मी ऐकले की त्या भिकारणची तब्येत खूप बिघडली होती. तिला प्रसूतीच्या वेदना होत होत्या आणि तिथल्या सर्व महिला तिथे जमल्या होत्या. मी जी इतके दिवस तिकडे गेले नव्हते, पण मी स्वतःला चादरमध्ये गुंडाळून तिकडे गेले. रितेश यावेळी घरी नव्हता. तो काही महत्त्वाच्या कामासाठी शहराबाहेर गेला होता. मी कोमलला सोबत घेऊन जायचा विचार केला. कोमलला फोन केला असता ती तिच्या आईसोबत नातेवाईकांच्या घरी गेल्याचे समोर आले. मी तिथे एकटीच गेले. तिथे जाऊन पाहिले तर ती वेदनेने रडत पडली होती. तिच्या जवळ जाण्याचे धाडस कोणीच करत नव्हते आणि कोणी तिला दवाखान्यात नेण्यास तयार नव्हते. सर्वजण तिथे उभे राहून हा कार्यक्रम पाहत होते. तेवढ्यात अचानक एक बाई धावत आली, जी बहुधा दाई होती. मला माहीत नाही तिला कोणी बोलावले होते. तिने तिथेच त्या मुलाला जन्म दिला. तिला वेदना होत होत्या आणि ती पुन्हा पुन्हा माझ्याकडे बघत होती आणि हाताच्या इशाऱ्याने काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होती. सर्व महिलाही माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागल्या. सुईणीने लहान मुलाला तिच्या हातात दिले तेव्हा तिचे हात थरथरत होते. कधी ती मुलाकडे बघायची, कधी माझ्याकडे बघायची. तिची वेदना खूप तीव्र होती, जणू काही ती लवकरच मरेल. तिने मला हातवारे करून हाक मारली. मी तिच्याकडे गेले आणि अगदी समाधी अवस्थेत गेले. मी तिच्याकडे गेल्यावर तिने ते मूल माझ्या हातात दिले. म्हणाली की मी तुला सांगितले होते की चमत्कारिकपणे तुला मूल होईल आणि बघ काय चमत्कार झाला आहे. तुझं मूल माझ्या पोटात वाढत होतं. तुझे अभिनंदन. तुझे भाग्य जागले. तू धन्य झालीस. तुझे अंग जागृत झाले आहे. तुझे जीवन सुधारले आहे. आता हे मूल तुझे आहे. असे म्हणत असताना ती स्त्री मरण पावली होती आणि मी अगदी त्या लहान बाळाकडे बघत होते. ते गोरी कातडीचे बाळ माझ्या मांडीवर हसत होते, पण माझी नजर फक्त त्याच्या डोळ्यांवरच होती, कारण त्याच्या डोळ्यांचा रंग अगदी. धडधडत्या पावलांनी मी घरी पोहोचले तेव्हा एक एक पाऊल मला जड होत होतं. आयुष्याने माझ्यासोबत एवढा मोठा खेळ केला होता, माझ्यावर इतका मोठा विनोद केला होता की मी अगदी घाबरून गेले होते. माझ्याविरुद्ध एवढा मोठा कट रचला गेला होता ज्याची मला कल्पनाही नव्हती आणि त्या कटाला देवाचा चमत्कार म्हटले गेले. मला त्या भिकारी बाईकडून कोणतीही तक्रार नव्हती, कोमलचीही तक्रार नव्हती, कारण त्यांनी आपापल्या भूमिका निभावल्या होत्या. फक्त माझी एकच तक्रार होती, ती व्यक्ती जी माझ्या मनाच्या खूप जवळ होती, ज्याच्यासाठी मी विश्वास ठेवू शकत नसून एक पाऊल मागे घेत फक्त आमच्या बाळासाठी त्या भिकारीणीकडे निघाले होते, जिथे मला अपमान आणि अपमानाशिवाय काहीच मिळाले नव्हते. आणि ती व्यक्ती दुसरी कोणी नसून माझा पती रितेश होता.
माझ्या नजरेखालून त्याने किती छान खेळ खेळला होता आणि ती भिकारी अजिबात भिकारी नसून तिला तसे केले होते आणि ती रितेशच्या ऑफिसची एक अनाथ कर्मचारी होती, जिच्याशी माझ्या नवऱ्याने ऑफिसमध्ये पैशांचे आमिष दाखवून लज्जास्पद कृत्य केले. आणि जेव्हा ती गरोदर राहिली आणि माझ्या पतीला हे कळाले, त्याने तिच्या मुलाचा गर्भपात करण्याऐवजी दीर्घकालीन योजना आखण्यास सुरुवात केली, जेणेकरून त्यालाही ते मूल मिळावे आणि त्याच्या पापाची जाणीवही कोणाला होणार नाही. त्याने कोमललाही आपल्यासोबत सामावून घेतलं होतं. त्याला माहीत होतं की मी कोमलच्या बोलण्याला नकार देऊ शकणार नाही आणि तिच्या मागे जाईल. तिने त्या अनाथ मुलीला भिकारणच्या वेशात आमच्या वस्तीत पाठवले. तिने सल्ला दिला की ती खूप प्रगत साध्वी आहे आणि तिच्या आशीर्वादाने एक मूल जन्माला येईल. रितेशला माहीत होते की मी अशा गोष्टींवर विश्वास ठेवत नाही, म्हणून त्याने कोमलच्या माध्यमातून मला त्या महिलेकडे पाठवले होते, जिचे नाव अनिता होते. कारण त्या महिलेला माहीत होते की नऊ महिन्यानंतर ती रितेशच्या मुलाला जन्म देणार आहे आणि ती बाळाला माझ्या कुशीत ठेवणार आहे. म्हणून ती आत्मविश्वासाने म्हणाली की नऊ महिन्यानंतर तुला तुझे मूल जन्माला येईल. ती एक स्त्री आहे जिचे नाव अनिता होते. तिला स्वतः त्या मुलापासून सुटका करायची होती आणि या मुलाच्या बदल्यात तिने रितेशकडून पूर्ण पाच लाख रुपये घेतले होते. पण अनिताला माहीत नव्हते की हे मूल तिचा जीव घेईल आणि हा लोभ तिला आंधळ्या विहिरीत फेकून देईल. मुलाला जन्म देताना ती देवाला प्रिय झाली होती. ते मूल माझ्या मांडीवर हसत होते आणि मी त्याच्या डोळ्यांवर लक्ष ठेवून होते, कारण त्याचे डोळे अगदी रितेशसारखे होते. जेव्हा मी त्या मुलाला घेऊन घरी गेले आणि रितेशला सांगितले की त्या महिलेने तिच्या मृत्यूपूर्वी तिचे मूल माझ्याकडे दिले होते, तेव्हा मला माहीत नाही की ते कोणाचे अवैध मूल आहे. मी ते माझ्याकडे ठेवणार नाही. असे करा, त्याला अनाथाश्रमात पाठवा. मला रितेशची प्रतिक्रिया काय असेल हे पाहायचे होते. रितेश व्यथित झाला होता, जणू कोणीतरी त्याच्या हृदयावर चाकू ठेवला होता. तो म्हणाला, तू वेडी झाली आहेस का? खूप दिवसांपासून मुलाची आतुरतेने वाट पाहत होती आणि जेव्हा देवाने आपल्याला मुलाचा आशीर्वाद दिला तेव्हा तू त्याला अनाथाश्रमात पाठवण्याबद्दल बोलत आहेस. त्याने पटकन मुलाला माझ्या मांडीवरून घेतले आणि त्याचे चुंबन घेतले आणि छातीशी घट्ट मिठी मारली. मी म्हणाले, रितेश, तू मला एवढे मोठे का फसवलेस? हे मूल तुझे असताना तू माझ्याशी खोटे का बोललास? तुला हवे असते तर तू मला सोडून जाऊ शकला असतास, पण तू माझी फसवणूक का केली? रितेशने आश्चर्यचकित नजरेने माझ्याकडे पाहिले. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. हे अश्रू माझा विश्वास गमावल्याचे अश्रू होते, विश्वासघात झाल्याचे अश्रू होते आणि त्या अविश्वासू व्यक्तीवर मी केलेल्या प्रेमाचे अश्रू होते. आणि त्या बदल्यात मला काय मिळाले? एवढा मोठा विश्वासघात. मी मुलाला रितेशकडे सोडले आणि खोलीतून बाहेर पडू लागले. मी म्हणाले, हे तुझं आणि त्या बाईचं बाळ आहे आणि त्याची आई मेली आहे, म्हणून आता तू त्याला वाढव. मी त्याला कायमचं सोडून जात आहे. असे म्हणत मी माझे सामान बांधले आणि घरातून निघून गेले. रितेश माझ्या मागे धावत माझ्यासमोर आला. माझ्यासमोर हात जोडून म्हणाला, मला माफ कर. मी खरोखरच तुझी इतकी फसवणूक करायला नको होते, पण मी काय करणार? त्या दिवशी मी अनितासोबत हे पाप केले होते. ही माझी चूक होती की अनिताच्या मोहात वाहून गेलो. माझ्यावर विश्वास ठेव. अनितानेच पुढाकार घेतला होता. पुरुष हा माणूसच असतो आणि तो वाहून जातो, पण एका स्त्रीने तिच्या सन्मानाचे रक्षण केले पाहिजे. त्या दिवशी अनिताने मला एक ओपन ऑफर दिली होती आणि मला कळाले नाही की मी कसा वाहून गेलो. त्यानंतरही ती मला ब्लॅकमेल करत राहिली आणि माझ्याकडून पैसे घेत होती आणि त्यानंतर काही दिवसातच तिने मला आई होणार असल्याची बातमी सांगितली. अनिता म्हणाली की मला मुलांमध्ये पडायचे नाही आणि तिला बाळाचा गर्भपात करायचा आहे. पण सात वर्षापासून मुलासाठी आसुसलेला मी माझ्या मुलाचा जीव कसा घेणार?
मी तिला हात जोडून विनंती केली होती की प्लीज गर्भपात करू नको, त्याला जन्म दे. आणि त्या बदल्यात अनिताने माझ्याकडे पाच लाख रुपये मागितले होते. मी ते दिलेही. पण अडचण तीच होती की मी या मुलाला कसे स्वीकारू शकतो आणि त्याला तुझ्या कुशीत कसे टाकू. माझंही तुझ्यावर खूप प्रेम होतं, म्हणून मी तुला सोडू शकलो नाही. मला हवे असते तर मला तुला सोडून अनिताशी लग्न करता आले असते, पण तुझ्याशिवाय मी जगू शकत नाही म्हणून तुला सोडू शकलो नाही. मग अनिताने मला हे सर्व करण्याचा सल्ला दिला होता आणि मी पण मान्य केले होते की अशा प्रकारे माझे मूल माझ्या घरी आले असते. मग मी अनिताला पाच लाख रुपये दिले असते आणि तिला कायमचे सोडले असते. परंतु देवाला काही वेगळेच मान्य होते. तुला सगळं कळालं आणि या मुलाला जन्म दिल्यानंतर अनिताचाही मृत्यू झाला. जे काही झाले ते कृपया विसरून जा. तूही मुलासाठी देव जाणे किती दिवसापासून तळमळत आहेस. या मुलासाठी मला माफ कर. मी केलेल्या पापाची मला लाज वाटते. त्या मुलाला त्याने माझ्या मांडीवर बसवले. ते इतके गोंडस बाळ होते की ते पाहून माझे हृदय द्रवायला लागले. मी त्याची आई नव्हते, पण तरीही मला त्याला सोडून जावेसे वाटत नव्हते. असो, त्याची आई वारली होती आणि आता मला त्याची आई म्हणून त्याला वाढवायचे होते. त्यामुळे त्या मुलामुळे मी रितेशसोबत राहणे स्वीकारले. पण रितेशने माझी फसवणूक केली हे सत्य आजतागायत माझ्या मनातून बाहेर आलेले नाही. एक आई आपल्या मुलासाठी अविश्वासू माणसासोबत राहणे स्वीकारू शकते. कदाचित हेच आईचे हृदय असते. आणि त्या मुलाला पाहून माझेही मन त्या मुलाबद्दलच्या प्रेमाने भरून आले होते. मित्रांनो, इतकी फसवणूक होऊनही मी रितेशला माफ करावे असे तुम्हाला वाटते का? कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.